जलसंपदा विभागात नियुक्त झालेल्या नापास व गुणवत्ताहीन अभियंत्यांना सरकार घरचा रस्ता दाखवणार का? भाग पहिला. 2016मध्ये नियुक्त झालेल्या सहाय्यक कार्यकारी अभियंत्यांना 200 पैकी केवळ 10 ते 40 असे अत्यंत कमी गुण असल्याचे दिसते. त्यामुळे या अभियंत्यांना गुणवंत म्हणता येणार नाही. हे उमेदवार केवळ एकाच वेळी जादा पदांची भरती निघाल्याने निवडले गेले आहेत. आता तर जलसंपदा विभाग अशा काट्यावर पास असलेल्या व नापास असलेल्या उमेदवारांना जर कार्यकारी अभियंतापदी पदोन्नती देणार असेल तर जलसंपदा विभागाचे भवितव्य अंधकारमय असणार आहे. हे 96 सहाय्यक कार्यकारी अभियंते हे दिनांक 1/1/2016 पासून प्रशिक्षणासाठी मेटा नाशिक येथे हजर झाले होते. त्यांच्या नियुक्तीनंतर काही पत्रकार बांधवांनी सदर भरतीस बोगस असल्याचे मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणले होते, परंतु त्यावेळचे मंत्री महोदय यांनी काहीही चौकशी केली नाही. नंतर दिनांक 10/1/2016 रोजी एका वृत्तपत्रामध्ये याबद्दलची बातमी प्रसिद्ध झाली होती. सदर बातमीमुळे या सर्व नापास व काट्यावर पास असणाऱ्या अभियंत्यांना शासन सेवेतून काढून टाकण्याची वेळ जलसंपदा विभागावर येणार होती. त्यामुळे जलसंपदा विभागाने यासाठी एक अफलातून शक्कल लढवली. नंतर जलसंपदा विभागाने दुष्काळाचे कारण दाखवून या अभियंत्यांचे कोणतेही प्रशिक्षण पूर्ण नसतानाही या 96 अभियंत्यांना दिनांक 1/2/2016 पासून जलसंपदा विभागामध्ये थेट उपविभागाचा कार्यभार सोपविला आहे. परंतु सचिव पदावरील अभियंत्यांचे याच संवर्गाचे असल्याने त्यांनी सर्व नियम डावलून या नवनियुक्त सहाय्यक कार्यकारी अभियंत्यांना थेट उपविभागाचा पदभार देऊन टाकला. नंतर प्रशिक्षणाची गोष्ट सचिवांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत सोयीनुसार एक परिपत्रक असे काढले की या अभियंत्यांनी थेट उपविभागाचे कामकाज पाहिले असल्यामुळे त्यांना क्षेत्रीय प्रशिक्षणातून सूट दिली जात आहे. याचा अर्थ असा की स्वतःचा गुरु स्वतः होणे. सेवेत आल्यानंतर विभागाची व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे हे बंधनकारक असते, परंतु प्रथम प्रयत्नात या 96 मधील बरेच अभियंते नापास झाले होते आणि हे होणारच होते, कारण हे गुणवत्ताहीनच होते. परंतु जलसंपदा विभागासमोर पुन्हा एक नवे आव्हान उभे राहिले की जर हे उमेदवार विहित कालावधीत व्यावसायिक परीक्षेत पास झाले नाही तर काय करायचे. परंतु यातूनही जलसंपदा विभागाने एक शक्कल लढवली, ती म्हणजे जलसंपदा विभागाने मेटा नाशिकच्या संकेतस्थळावर जिथे व्यावसायिक परीक्षेचा अभ्यासक्रम दर्शविला जातो त्या ठिकाणी जलसंपदा विभागाने थेट प्रश्न उत्तरांचा एक मोठा संच पुस्तक PDF स्वरूपात टाकण्यात आले. नंतर सर्व नापास विद्यार्थ्यांना असे सांगितले की केवळ या संचांचा अभ्यास करा, या बाहेरचे काहीही येणार नाही व अशा प्रकारे कॉपी पद्धतीने या गुणवत्ताहीन सहाय्यक कार्यकारी अभियंत्यांना व्यावसायिक परीक्षा पास होण्यासाठी जलसंपदा विभागाने मदतच केल्याचे दिसते.